भारतीय जनता पक्षाच्या परिवारातील आमच्या सर्वांचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते आदरणीय राजनभाई परदेशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालात. व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष शरदरावजी बोटे पाटील, शरदचंद्रजी पवार गटाचे नेते आणि जिल्हा परिषद सदस्य अतुलभाऊ देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे कोषाध्यक्ष आदरणीय मनोज शेटजी मांजरे, ज्येष्ठ नेते आणि सांप्रदायिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय गुलाबनाना खांडेभराड, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी पंचायत समिती सदस्य आमचे मार्गदर्शक आदरणीय अमृतनाना शेवकरी, व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे कार्याध्यक्ष मन्ना शिंदे, संपर्क प्रमुख भगवान शेठ मेदनकर, तालुका उपाध्यक्ष सुनीलरावजी देवकर, दुसरे तालुका उपाध्यक्ष सूर्यकांतजी बारणे, सरचिटणीस अभयजी काळे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि परदेशी परिवारातील सर्व मान्यवर ज्यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलंय असे आमचे मित्र आणि युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष, माझ्या अगोदर या ठिकाणी अतुलभाऊ देशमुखनी शुभेच्छा देत असताना बाईंचा परिचय आपल्याला या ठिकाणी करून दिलेला आहे. तसं पाहिलं तर राजकीय प्रवासामध्ये पतित पावन संघटनेच्या माध्यमातून बाईंची आपल्याला संपूर्ण तालुक्याला या ठिकाणी ओळख आहे. अनेक आंदोलनं बाईंच्या माध्यमातून या ठिकाणी तालुक्यामध्ये झालेले आहे आणि त्याची फलश्रुती सुद्धा निश्चितपणे आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेली आहे. एक तुम्हा आम्हाला सर्वांना स्मरणात राहील असं आंदोलन, चाकणच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न खऱ्या अर्थानं बाई आणि त्यांच्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून या ठिकाणी सुटलेला आहे. बरेचसे वाढदिवस आपण सोंगाडागात साजरे करताना पाहतो, परंतु आजचा वाढदिवस बाईंचा या ठिकाणी विशाल परिवाराच्या ग्रुपच्या वतीनं एक वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी साजरा होतोय आणि त्याचं कारणही तसं आहे, कारण नुसते शाल, बुके, हार देण्यापेक्षा आपला वाढदिवस हा लोकांच्या सत्कर्मी लागला पाहिजे, गोरगरिबांना त्याच्यातून मदत झाली पाहिजे, याच भावनेतून या रोजगार मेळाव्याचं आयोजन आणि नियोजन त्यांच्या कुटुंबाने, विशेष करून त्यांचे चंदाबाई असतील, सर्व परिवार, विशाल ग्रुपचे सर्व परिवारातील सदस्यांनी या ठिकाणी अतिशय स्तुतितुल्य अशा प्रकारचा उपक्रम आमच्या राजनभाईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी निवडलेला आहे. मी मनापासून त्यांना या ठिकाणी परिवाराला धन्यवाद देतो आणि राजनभाईंना सुद्धा त्यांच्या आयुष्याच्या भावी वाटचालीस या ठिकाणी आणि त्यांना पुढील आयुष्य अतिशय आरोग्यदायी जावं अशा प्रकारच्या शुभेच्छा भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.